नमस्कार मित्रांनो मित्रांनो मी विशाल सोनवणे. तर फक्त रेशनधारकांसाठी या दहा योजना सुरू झालेल्या आहेत. तर एक एक करत करत पूर्णपणे आपण या दहा योजना कोणत्या आहेत ते बघून घेऊयात. तर पहिली योजना आहे शिलाई मशीन योजना. तर राज्यातील आर्थिकदृष्ट्या गरीब कुटुंबातील महिलांना सक्षम बनवणे या उद्दिष्टाने शिलाई मशीन योजना सुरू केलेली आहे. आता ही शिलाई मशीन योजनेची जी पात्रता ठरवण्यात आलेली आहे ती म्हणजे लाभार्थी महिला महाराष्ट्र राज्याची रहिवासी असावी आणि दुसरी जी पात्रता आहे ती म्हणजे लाभार्थी महिलेच्या कुटुंबाचे उत्पन्न दोन लाख पन्नास हजारांपेक्षा कमी असले पाहिजे. आता तिसरी जी पात्रता आहे ती म्हणजे अर्जदाराकडे पिवळे किंवा केसरी रेशन कार्ड असणे आवश्यक आहे. आणि जी चौथी पात्रता आहे ती म्हणजे अर्जदाराच्या घरातील कोणताही सदस्य नोकरीला नसला पाहिजे, तरच तुम्हाला या योजनेचा फॉर्म भरता येणार आहे आणि पूर्णपणे पंधरा हजार रुपये शिलाई मशीनसाठी तुमच्या खात्यावरती जमा करण्यात येणार आहेत. तर त्याच्याच पुढे बघू शकता शिलाई मशीनसाठी जी कागदपत्रे लागणार आहेत ती बघून घेऊयात. तर पहिलं कागदपत्र लागणार आहे ते म्हणजे आधार कार्ड. जर आधार कार्ड नसेल तर मतदान कार्ड घेतलं तरी पण चालू शकेल. सोबतच आपल्याला पॅन कार्डसुद्धा असणं आवश्यक आहे. तिसरं जे कार्ड आहे ते म्हणजे रेशन कार्ड. जर तुमच्याकडे पिवळे असेल, केसरी असेल तरी पण तुम्हाला दोन्हीपैकी कोणतं तरी एक असणं आवश्यक आहे. आणि चौथं जे कागदपत्र आहे ते म्हणजे उत्पन्नाचा दाखला. आता उत्पन्नाचा दाखला जवळच्याच तुमच्या माही सेवा केंद्रामध्ये तुम्हाला काढून भेटेल. सोबतच जे पाचवं कागदपत्र आहे ते म्हणजे पासपोर्ट साईज फोटो. जे आपण फॉर्म भरताना फोटो लावतो तर ते आपल्याला पासपोर्ट साईज फोटो दोन लागणार आहेत. आता जे सहावं कागदपत्र ते म्हणजे मोबाईल नंबर. आता हा मोबाईल नंबर आपल्या आधार कार्डशी लिंक असायला पाहिजे. सातवं जे आहे ते कोर्स सर्टिफिकेट, म्हणजेच तुम्ही एखादा कोर्स केला असेल शिलाई मशीनचा तर त्याचं सर्टिफिकेट असेल तरी तुम्हाला याचा बेनिफिट जास्त होणार आहे. आणि आठवं आहे ते म्हणजे रहिवासी दाखला. जवळच्याच ग्रामपंचायत म्हणजे तुमच्या गावातील जी ग्रामपंचायत आहे तिथंच तुम्हाला हा दाखला भेटणार आहे. आता जी दुसरी योजना आहे ती म्हणजे पिठाची गिरणी योजना. तर राज्यातील आर्थिकदृष्ट्या गरीब कुटुंबातील नागरिकांना उद्योगधंदा करण्यासाठी मोफत पिठाची गिरण ही योजना सुरू केलेली आहे. आता या पिठाची गिरणीसाठी जी पात्रता लागणार आहे ती म्हणजे अर्जदाराचे उत्पन्न शासनाने ठरवलेल्या उत्पन्नापेक्षा कमी असले पाहिजे. सोबतच अर्जदार दारिद्र्यरेषेखालचा असावा, म्हणजे त्याच्याकडे पिवळे किंवा केसरी रेशन कार्ड असावे आणि अर्जदाराच्या घरातील सदस्य नोकरीत नसला पाहिजे. सोबतच अर्जदाराकडे स्वतःची जागा नसली पाहिजे. अर्जदार सरकारी योजनेचा दुसऱ्या कोणत्याही लाभ घेत नसला पाहिजे, तरच तुम्हाला याचा लाभ मिळणार आहे. आणि जी सहावी पात्रता आहे ती म्हणजे अर्जदार आर्थिकदृष्ट्या गरीब कुटुंबातील असावा, तरच तुम्हाला मोफत पिठाची गिरण या योजनेचा लाभ घेता येणार आहे, अन्यथा लाभ मिळणार नाही. आता तिसरी जी योजना आहे ती म्हणजे लेक लाडकी योजना.
तर ही योजना पूर्णपणे आर्थिकदृष्ट्या गरीब कुटुंबातील मुलींसाठी आहे. या योजनेच्या माध्यमातून मुलींच्या शिक्षणाचा खर्च, दवाखान्याचा खर्च, इतर जे खर्च आहे ते पूर्णपणे मुलगी अठरा वर्ष होईपर्यंत शासनाकडेच पूर्णपणे सर्व सुविधा शासनाकडूनच मिळतात. त्याच्यामुळे लेक लाडकी योजना या योजनेचा सुद्धा तुम्ही अर्ज केलाच पाहिजे. आता याच्यासाठी जी पात्रता ठरवण्यात आलेली आहे ती सुद्धा बघून घेऊयात. तर लाभार्थी महाराष्ट्र राज्याची रहिवासी असली पाहिजे, कमीत कमी पंधरा वर्ष महाराष्ट्र राज्यामध्ये राहत असावी. सोबतच दुसरी जी पात्रता आहे तर लाभार्थ्याचे कुटुंबाचे उत्पन्न एक लाखांपेक्षा जास्त नसले पाहिजे. आता ही कुटुंबाची उत्पन्नाची जी मर्यादा आहे ती एक लाखांपेक्षा कमी असली पाहिजे. सोबतच लेक लाडकीसाठी पात्रता त्याच्यातला तिसरा मुद्दा, राज्यातील फक्त पिवळे आणि केसरी रेशनधारक असणाऱ्या कुटुंबांनाच याचा लाभ मिळणार आहे आणि मुलगी एक एप्रिल दोन हजार तेवीस नंतर जन्मलेली असावी तरच या योजनेचा तुम्हाला लाभ घेता येणार आहे. आता जी चौथी योजना आहे ती म्हणजे प्रधानमंत्री घरकुल योजना. तर राज्यातील आर्थिकदृष्ट्या गरीब असणाऱ्या नागरिकांना स्वतःचे घर मिळावे त्याच्यासाठी ही योजना सुरू केलेली आहे. तर प्रधानमंत्री घरकुलसाठी जी पात्रता आहे ती बघून घेऊयात. तर अर्जदाराचे वार्षिक उत्पन्न अडीच लाखांपेक्षा कमी असावे. सोबतच अर्जदाराकडे स्वतःचे घर नसले पाहिजे, बाथरूम आणि किचनसुद्धा नसले पाहिजे तरच तुम्हाला लाभ घेता येणार आहे. त्याच्याच पुढे अर्जदाराकडे स्वतःची जागा नसावी आणि अर्जदार हा महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असला पाहिजे. म्हणजेच एक गोष्ट लक्षात घ्या, ज्यांच्याकडे पिवळे किंवा केसरी रेशन कार्ड आहे खरं तर यांनाच या गोष्टीचा लाभ मिळणार आहे. त्याच्याच पुढे बघू शकता मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना. आता ही पाचवी योजना आहे. तर राज्यातील दारिद्र्य रेषेखालील असणाऱ्या कुटुंबांना या योजनेचा लाभ दिला जाणार आहे. सोबतच काय अटीसुद्धा याच्यामध्ये घातलेल्या आहेत. आता अन्नपूर्णा योजना याच्यामध्ये मोफत तीन गॅस दिले जातात. तर याच्यासाठी जी पात्रता ठरवण्यात आलेली आहे ती बघून घेऊयात. तर ज्या महिला लाडकी बहीण योजनेसाठी पात्र ठरलेल्या आहेत अशा सर्व महिलांना अन्नपूर्णा योजनेमार्फत मोफत तीन गॅस दिले जाणार आहेत. आता जी दुसरी पात्रता आहे त्याच्यामध्ये ज्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न एक लाखांपेक्षा कमी असेल त्यांना सुद्धा याचा लाभ घेता येणार आहे. आता तिसरी जी पात्रता आहे ती म्हणजे अर्जदाराकडे पिवळे किंवा केसरी रेशन कार्ड असणे आवश्यक आहे. आणि चौथी जी पात्रता आहे ती म्हणजे घरातील केवळ एका महिलेला याचा लाभ घेता येणार आहे. जर तुमच्या घरामध्ये दोन कुटुंब असतील तर त्याच्यामध्ये डबल रेशन कार्ड असेल तर दोघांना सुद्धा लाभ घेता येऊ शकतो. आता जी सहावी योजना आहे ती म्हणजे विधवा पेन्शन योजना. तर आर्थिकदृष्ट्या निराधार आणि असहाय्य असणाऱ्या महिलांना शासनाच्या मार्फत नऊशे रुपये दिले जाणार महाराष्ट्र विधवा पेन्शन. तर एक गोष्ट लक्षात घ्या, विधवा पेन्शन योजना ही पूर्णपणे विधवा महिलांसाठी आहे की ज्यांचं वय पूर्णपणे पासष्ट वर्षांपेक्षा जास्त आहे त्यांनाच या विधवा पेन्शन योजनेचा लाभ मिळणार आहे. आता या योजनेची जी पात्रता आहे ती बघून घेऊयात. तर लाभार्थिनीचे वय चाळीस वर्षे पूर्ण पाहिजे आणि पासष्ट वर्षापेक्षा कमी पाहिजे, तरच तुम्हाला याचा लाभ घेता येणार आहे. तुम्हाला सांगितल्याप्रमाणे पासष्ट वर्षांपेक्षा कमीच वय पाहिजे, त्याच्यापेक्षा जास्त असेल तर याचा लाभ घेता येणार नाही. आता जी दुसरी पात्रता आहे ती म्हणजे लाभार्थी महिलेकडे पिवळे किंवा केसरी रेशन कार्ड असले पाहिजे. आणि तिसरी जी पात्रता आहे त्याच्यामध्ये लाभार्थी महिला आर्थिकदृष्ट्या गरीब असली पाहिजे. आणि चौथी पात्रता, लाभार्थी महिला महाराष्ट्र राज्याची रहिवासी असली पाहिजे, कमीत कमी पंधरा वर्ष महाराष्ट्र राज्यामध्ये ती राहत असावी, तरच विधवा पेन्शन योजनेचा लाभ घेता येणार आहे. म्हणजेच प्रत्येकी महिन्याला सहाशे रुपये तुमच्या खात्यावरती जमा करण्यात येणार आहे. जर कोण तुमच्याजवळ असेल तर त्यांना नक्की या योजनेविषयी माहिती द्या, त्यांनासुद्धा या योजनेमार्फत सहाशे रुपये महिन्याला मिळणार आहेत. आता त्याच्याच पुढची बघू शकता संजय गांधी निराधार योजना. तर या योजनेमध्ये अपंग मुले, अनाथ मुले, सोबतच आंधळी मुले, वयस्कर व्यक्ती, निराधार व्यक्ती, डिवोर्स झालेल्या मुली अशा सर्वांसाठी ही योजना शासनाने सुरू केलेली आहे. तर याच्यामध्ये पूर्णपणे तुम्हाला लाभ काय दिला जातो ते बघून घेऊयात. त्याच्या आधी जी पात्रता ठरवण्यात आलेली आहे ती बघूयात. तर लाभार्थ्याचे वय पासष्ट वर्षापेक्षा जास्त असले पाहिजे, म्हणजे याचा लाभ घ्यायचा असेल तर कमीत कमी तुमचे वय पासष्ट वर्ष किंवा त्याच्यापेक्षा जास्त असले पाहिजे. सोबतच लाभार्थ्याचे वार्षिक उत्पन्न एक लाखांपेक्षा कमी असले पाहिजे, तरच तुम्हाला संजय गांधी निराधार योजनेचा लाभ घेता येणार आहे, अन्यथा लाभ घेता येणार नाही. आता जी तिसरी पात्रता आहे त्याच्यामध्ये अर्जदार महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असावा, कमीत कमी पंधरा वर्ष तो महाराष्ट्र राज्यामध्ये राहत असला पाहिजे. आता चौथी जी पात्रता आहे त्याच्यामध्ये अर्जदार दारिद्र्य रेषेखालील असावा, म्हणजेच अर्जदाराकडे पिवळे किंवा केसरी रेशन कार्ड असले पाहिजे. आता त्याच्याच पुढची आठवी योजना, तर आठवी योजना इंदिरा गांधी वृद्धापकाळ योजना. तर या योजनेमध्ये कोणाला काय लाभ भेटतो, काय पात्रता आहे ते बघून घेऊयात. राज्यातील आर्थिकदृष्ट्या गरीब नागरिकांसाठी ज्यांचं वय पासष्ट वर्ष आहे त्यांच्यासाठी ही योजना आहे. तर याची पात्रता काय आहे, तर अर्जदाराचे वय पासष्ट वर्ष किंवा पासष्ट वर्षापेक्षा जास्त असले पाहिजे. आता दुसरी जी पात्रता आहे त्याच्यामध्ये अर्जदार आर्थिकदृष्ट्या गरीब कुटुंबातील असावा तरच या योजनेचा लाभ घेता येणार आहे. आता तिसरी जी पात्रता आहे त्याच्यामध्ये अर्जदार महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असावा, कमीत कमी पंधरा वर्ष तो महाराष्ट्र राज्यामध्ये राहत असावा. आता जी चौथी पात्रता आहे त्याच्यामध्ये अर्जदाराकडे पिवळे किंवा केसरी रेशन कार्ड असणे आवश्यक आहे. आता जी सर्वात महत्त्वाची योजना आहे ती म्हणजे श्रवणबाळ योजना. तर या योजनेमध्ये राज्यातील ज्येष्ठ नागरिकांना त्यांचे वय पासष्ट वर्ष किंवा पासष्ट वर्ष पूर्ण आहे अशा नागरिकांना शासनाकडून महिन्याला सहाशे रुपये त्यांच्या खात्यावरती जमा केले जाणार आहेत. आता श्रवणबाळ योजनेसाठी जी पात्रता आहे ती बघून घेऊयात. तर अर्जदार महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असला पाहिजे, त्याचे वय पासष्ट वर्ष पूर्ण किंवा पासष्ट वर्षापेक्षा जास्त असले पाहिजे. सोबतच अर्जदाराचे उत्पन्न शासनाने ठरवलेल्या उत्पन्नापेक्षा कमी असावे. सरासरी एक लाखांपेक्षा कमी उत्पन्न असले पाहिजे. आणि सर्वात महत्त्वाचा मुद्दा, अर्जदाराकडे पिवळे किंवा केसरी रेशन कार्ड असणे आवश्यक आहे. आता त्याच्याच पुढची दहावी बांधकाम कामगार योजना. तर या योजनेच्या माध्यमातून आर्थिकदृष्ट्या गरीब कुटुंबातील कामगारांना शासनाकडून सर्व घरोपयोगी भांडे दिले जातात. तर एक गोष्ट लक्षात घ्या, ही फक्त बांधकाम कामगारांसाठी आहे. तर त्याच्यामध्ये काय काय त्यांना लाभ दिला जातो ते सुद्धा बघून घेऊयात. परंतु याची जी पात्रता ठरवण्यात आलेली आहे ती पहिल्यांदा बघून घेऊयात. जर तुम्हाला या योजनेमध्ये पात्र व्हायचं असेल तर तुमचे वय कमीत कमी अठरा वर्ष पूर्ण असावे आणि साठ वर्षांपेक्षा कमी वय असलं पाहिजे. सोबतच दुसरा मुद्दा, अर्जदाराने एक वर्षाच्या आतमध्ये नव्वद दिवस कमीत कमी काम केलेलं असावं तरच या योजनेचा लाभ घेता येणार आहे. जर काय अडचण असेल तर कमेंटद्वारे विचारा. आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.